नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दोन हजार सतराचा पेपर पाहणार आहोत, मराठीचा पेपर पाहणार आहोत, शिक्षक पात्रता परीक्षा. तर याच्यातला पहिला जो प्रश्न होता तो उतार्यावर आधारित होता. उतार्यावर आधारित आपल्याला पाच प्रश्न येतात, तर त्या पाच प्रश्नाची उत्तरे करायची होती. तर मी हे फक्त उतारा तुम्हाला दाखवतोय, याचे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आणि याच्यावर हे आधारित पहिले दोन प्रश्न आणि हा तिसरा, चौथा, पाचवा प्रश्न. ठीक आहे, तर <clears throat> सहावा प्रश्न हा इथं म्हणजे छत्तीसवा प्रश्न आपण इथून सुरुवात करू. पुढीलपैकी एक वचन अनेक वचन यांची अयोग्य जोडी आपल्याला निवडायला सांगितली होती. तर इथं अयोग्य जोडी जोडी होती वार आणि वारा, हे अयोग्य जोडी होती. पुढचा प्रश्न आहे आपला सदतीसवा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या समानार्थी असलेला शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा होता. ठीक आहे, इथं कठीण समय येता कोण कामास येतो, म्हणजे इथं समय होतं, तर समयला इथं आपल्याला जो शब्द होता तो होता घडी. समय म्हणजे घडी. ठीक आहे, चला पुढचा आपल्याला प्रश्न होता अडतीस, पुढीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखायचा होता. तर शुद्ध पर्याय याचा होता आपल्याला इथं थोडंसं याच्यामध्ये चुकीचा पर्याय असल्यामुळं त्यांनी हा प्रश्न बाद केला होता. ठीक आहे, काहीतरी याच्यात तांत्रिक चूक असेल, जे पण असेल ते आता याच्यावर भाष्य करणार नाही, कारण हा प्रश्न बाद केला होता. एकोणचाळीस प्रश्न होता, एकोणचाळीसव्या नंबरचा वाक्याचा प्रकार ओळखायचा होता. मुसळधार पाऊस आला म्हणून दरड कोसळली, हे कोणतं वाक्य आहे आपल्याला सांगायचं होतं. संयुक्त होतं, मिश्र, केवल किंवा प्रधान. तर हे वाक्य होतं आपलं संयुक्त वाक्य होतं. चला पुढचा प्रश्न घेऊत आपण. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, पुढील वाक्यात आलेले चुकीचे विरामचिन्ह कोणते? तर चुकीचे विरामचिन्ह कोणते आपल्याला विचारलं होतं. बाई म्हणाल्या पुढीलपैकी पानावरील उदाहरणे सोडवा, पाच बारा एकोणवीस असा आपल्याला इथं विचारला होता. तर याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्यायी क्रमांक तीन, अपसारण याचं उत्तर होतं. अपसारण हे आपलं चुकीचं आलं. चला पुढचं, अधोरेखित शब्दाचा जाण पर्यायातून निवडा, कोण आहे रे तिकडे. ठीक आहे, तर या ह्या प्रश्नाचं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक तीन, सर्वनाम. इथं कोण काय आहे, सर्वनाम आहे. जे अधोरेखित जो शब्द होता त्याचा आपल्याला इथं अधोरेख अधोरेखित होतं कोण, तर याची आपल्याला काय विचारायची जाण नाही होतं, जात होतं, इथे शब्दाची जाती होतं ना, शब्दाची. चला तर हे कोण काय होतं, सर्वनाम, शब्द शब्दाची जात होता. थोडा प्रश्नामध्ये थोडासा प्रिंट मिस्टेक झालेली आहे. पुढीलपैकी वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखायचा होता. क्रियापद याच्यात कोणतं होतं ते ओळखायचं होतं. राम रामा रायबाने पोतेभर कोऱ्या आणल्या. तर क्रियापद म्हणजे काय राहते, इंग्लिशमध्ये आपण वर्ब म्हणतो. मग याच्यात वर्ब कोणता असेल, अतिशय सोपं असं याचं उत्तर होतं. क्रियाचा प्रकार ओळखायचा होता, सॉरी क्रियापदाचा प्रकार, क्रियापदाचा प्रकार होता सिद्ध, सिद्ध क्रियापद आपण याला म्हणतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, नैऋत्य या शब्दातील वर्णांची संख्या किती? वर्णांची आपल्याला इथे संख्या सांगायची होती. नवरत नवृत्य नवृत्य असा जसं म्हणतो नवृत्य, तर याच्यात किती हे सात वर्ण आहेत. त्याच्यात किती सात वर्ण आहेत. चला, ज्यामध्ये भावना, उत्साह उत्साह उत्स्फूर्तपणा यांना महत्त्व आहे असा पत्र प्रकार आपल्याला म्हणजे कोणता याच्यातला हे करायचा होता. <clears throat> भावना आपल्याला उत्स्फूर्तपणा आपल्या हे याच्यामध्ये त्या पर्यायातलं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक एक होता निमंत्रण पत्र आपल्याला लिहिताना आपण ते याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर पुढचा होता योग्य समूहदर्शक शब्द ओळखायचा होता. घरभर पसरलेल्या मडक्यांनी रखमाने रचली, तर इथे याचं उत्तर होतं आपल्याला पर्याय क्रमांक तीन अत्तरंड, याचं होतं अत्तरंड शब्दाचा अर्थ होता. चला, आता आपल्याला इथं प्रश्न हे दिलेलं होतं, चौकटीत अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास एका वाक्या एका वाहनांचे नाव होते. तर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर होतं ती तेरावं व दुसरं, तेरावं आणि दुसरं जर घेतलं तर आपल्याला त्याचं काय होईल, वाहनांचं नाव तयार होईल. त्याच्यानंतर पुढचं घेऊ आपण. याच्यात काय करायचं, अर्थपूर्ण मनी करायची, अर्थपूर्ण मनी, आणि त्याच्यातलं तेरावं आणि दुसरं शब्द घेतलं तर वाहनाचं नाव तयार होतं. ठीक आहे, चला त्याच्या पुढचं आहे आपला सत्तेचाळीसवा प्रश्न. सगळे एकाच वेळी कसे येतील या वाक्यातील काळ ओळखा. ठीक आहे, तर ह्या वाक्याचा काळ आपल्याला होता साधा भविष्य काळ होता, म्हणजे आपल्या भविष्य काळाचं दिलेलं होतं, तर साधा भविष्य काळ होता. पुढचं होतं मोफत पाणी मिळण्याची सोय या समूहासाठी योग्य शब्द पर्यायातून निवडायचा होता. तर याचं उत्तर आपल्याला जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये माझ्या आधी टाकायचं उत्तर येत असेल तर. पानपोई, पानपोई माहिती आहे ना आपल्याला, पाणी जिथं फुकट भेटतं, पाण्याचे उन्हाळ्यात जागोजागी आपण पानपोई पाहतोच. ठीक आहे, व्यवस्था केलेली असते.
पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता पर्याय शब्दयोगी अवयव नाही अव्यय नाही? तर आपल्याला याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सबब हा शब्दयोगी अव्यय नाही. चला पन्नासव्या प्रश्नाचं उत्तर पाहू. ज्याला जे जे हवे त्याला ते मिळो देवा या वाक्याचा प्रकार ओळखायचा होता. तर ह्या वाक्याचा प्रकार होता अज्ञार्थ, अज्ञार्थ वाक्य होते. चला पुढचा प्रश्न आहे आपल्याला, पुढीलपैकी कोणता पर्याय उपसर्ग नाही? ह्या प्रश्नाचं उत्तर होतं. ठीक आहे, येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, झाल्यावर पण काही होत नाही. कार हित होता. ठीक आहे, कार उपसर्ग नाही. चला पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संताची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? कोण कोणत्या संताची रचना आहे भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? तर याच्या याच्यातलं आपल्याला उत्तर सांगायचं होतं. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संत एकनाथाचे जे जे ग्रंथ होते, जे प्रसिद्ध होते रचना, त्यांना आपण भारूड म्हणून ओळखतो. सरकारी आदेशाची तिला चांगलीच महागात पडेल. ठीक आहे, इथं काय असेल तर <clears throat> एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पायमल्ली करणे. ठीक आहे, याचं उत्तर आहे पायमल्ली करणे. चला पुढचा प्रश्न आहे, घेऊत आपण. त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे म्हणून प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, तर याचं उत्तर होतं, इथं दोन उत्तर होत्या, निसर्ग कवी किंवा बालकवी हे दोन्ही म्हणून त्यांना संबोधल्या जात होतं. त्याच्यामुळे दोन्हीपैकी कोणतं जरी उत्तर दिलं तर तुमचं ते करेक्टच होतं. चला पुढचा आहे, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोणते होते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर होतं आपलं पर्याय क्रमांक तीन, व्यंकटेश माडगुळकर. व्यंकटेश माडगुळकर हे त्यांचे काय होते, लेखक होते. चला पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द कोणता? वेगळ्या अर्थाचा शब्द आपल्याला सांगायचा होता. तर ह्या वेगळ्या म्हणजे आपल्याला कोणता येईल याच्यातला, तर तो येतो पर्याय क्रमांक चारचा. इथे वेगळा ह्या याच्यापैकी वेगळा होता. तर दुहिता, सुता, कन्या, सरिता. सरिता हा वेगळ्या अर्थाचा आपल्याला शब्द आहे. त्याच्यानंतर कवितेच्या आधारावर आपल्याला काही प्रश्न करायचे होते. ही कविता होती आणि याचे प्रश्न कवितेचे कोणते कवि कवीमध्ये कवितेमध्ये कोणाचे वर्णन केले होते, तर ह्या कवितेमध्ये आपल्याला सांगायचं होतं.
पर्याय क्रमांक दोन नदीचे होते. हे तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, मी याचे उत्तर देत नाही. ठीक आहे, कवितेवर आधारित तुमचं वाचन आणि कविताचा प्रॅक्टिस जर सराव असेल तर तुम्हाला उत्तर येऊन जाईल. हे स्क्रीनशॉट काढा आणि उत्तरानंतर करू शकता तुम्ही. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
येते मग करून ठेवते.
व्हिडिओ व्हिडिओ लाईक झाल्याच्यानंतर व्हिडिओला आपण काय करा, हाईप पण करा. व्हिडिओ लाईक केल्याच्यानंतर एक हाईप ऑप्शन येते, हाईप करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.